रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
स्वर्गीय मधुकर ठाकूर यांच्या कार्याचा वारसा आम्ही पुढे चालवू, काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूरांचा निर्धार. माझ्या बापाने अपार कष्ट केले, काँग्रेस पक्ष वाढवला, पप्पांच्या आठवणीने राजाभाऊ ठाकूर गहिवरले. रायगडात काँग्रेसला मिळणार उभारी, काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते लागले जोमाने कामाला. अँडव्होकेट प्रवीण ठाकूर यांच्या राष्ट्रवादी पक्ष प्रवेशानंतर राजाभाऊ ठाकूर यांची सुनील तटकरेंवर टीकेची झोड. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काँग्रेस करिश्मा दाखवेल, राजाभाऊ ठाकूर यांच्या दमदार भाषणाने कार्यकर्त्यांचा संचारला उत्साह. माझ्या बापाने अपार कष्ट केले, काँग्रेस पक्ष तळागाळात वाढवला, हे सांगताना राजाभाऊ ठाकूर पप्पांच्या आठवणीने अक्षरशः गहिवरले. पण याचवेळी त्यांनी कठोर शब्दात विरोधकांचा खरपूर समाचारही घेतला. तर दमदार व उत्स्फूर्त भाषणातून उपस्थित कार्यकर्त्यांत जाणही भरली. माजी आमदार स्वर्गीय मधुकर ठाकूर यांनी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून समाजकारण व राजकारणात आपल्या अलौकिक कार्य व समाजसेवेचा आदर्श निर्माण केला. त्याच्या विचार व कार्याचा दमदार वारसा आम्ही पुढे चालवू, असा निर्धार काँग्रेस नेते राजाभाऊ ठाकूर यांनी केला. सातर्जे येथील स्वर्गीय मधुकर ठाकूर यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होऊन कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून काँग्रेसला बलवान करण्याचा एकजुटीने संकल्प केला. अशातच राजाभाऊ ठाकूर यांच्यावर कार्यकर्त्यांनी मोठी जबाबदारी सोपवत त्यांना आगामी नेतृत्व करण्यास पाठबळ दिले. काँग्रेस संघटना मजबुतीसाठी राजाभाऊ ठाकूर यांच्या नेतृत्वात काँग्रेसने जोरदार आगेकूच केली. काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेले कार्यकर्ते जिद्दीने पेटून उठलेत. आता पक्षवाढीसाठी काँग्रेसच्या निष्ठावान कार्यकर्त्यांची फळी जोमाने कामाला. आगामी निवडणुकात काँग्रेस एकला चलो रे च्या भूमिकेत असेल, असे प्रवीण ठाकूर यांच्या राष्ट्रवादी पक्ष प्रवेशानंतर राजाभाऊ ठाकूर यांनी सुनील तटकरेंवर टीकेची झोड उठवली. आगामी निवडणुकात सक्षम व सक्रिय उमेदवारांच्या नावाची घोषणा करीत विरोधकांना कोंडीत पकडले. त्यामुळे येत्या काळात काँग्रेस मोठी उभारी घेणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. धम्मशील सावंत, news bureau, Raigad.
पप्पांचे तुम्ही आहात आणि काँग्रेसवाले आहेत, 100% तुम्हीच उमेदवार. काही झालं तरी परत तात्याच उमेदवार, ते पण काँग्रेसचे उमेदवार.
निवड तुम्ही करावं.
तिकडे बघा, पुढे बघा, पुढे.
Thank you. मला फोटो करायचा आहे. आपला जो कुठला वॉर्ड असेल त्याच्यात जर जनरल कॅटेगरी पडली, हे जरा माझं हे करून ठेवा, जर जनरल कॅटेगरी पडली तर हुनीशेटला उमेश आपल्याला काही झालं तरी त्याला नगरसेवक बनवायचाच आहे. जे काही करायला लागेल ते मी करीन, बाकी तुम्ही चिंता करायचं काही कारण नाही, पण हुनी ठाकूर आपला नगरसेवक झालाच पाहिजे. आणि जर चुकून जर लेडीज आरक्षण तिथे पडलं, आपण ज्या विभागात राहतो, तर काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर जी स्त्री निवडणूक लढवेल, घरातली कोणी लढवलं माझं त्याला दुमत नाही, पण जर दुसऱ्या कुठल्या पक्षाची चिन्ह घेऊन लढवणार असतील तर तिथे आम्ही देखील स्त्री काँग्रेस पक्षाची त्या वॉर्डात देणार, हे देखील आपण आज मी तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यासाठी तुम्ही उमेश भाई, तुम्ही पण इथे बसलेले आहात, तुम्ही तयारीला लागायचे, सर्वांनी थांबायचं ना. आता मला कुठल्या इलेक्शनमध्ये, ठीक आहे, मी पण इलेक्शन बरीच लढवली, पप्पांच्या सोबत जी जी इलेक्शन लढवली ती पप्पांनी लढवली, ती आम्ही लढवली. याचा अर्थ उद्या ठीक आहे, 3 इलेक्शन मी देखील लढलो, सर्वात पहिले इलेक्शन लढलो, सरपंच झालो, त्याच्यानंतर थोडेसे काही आपल्याच लोकांच्या गद्दारीमुळे 300-400 मतांनी पडलो आणि जिल्हा परिषदेत गेलो नाही. आमदारकीला मागे पहिलं एकदा तिकीट कट झालं म्हणून मला आमदारकी त्याच्यामध्ये यश मिळालं नाही, तरी देखील आपण 3 नंबरला राहिलो. आणि ह्या वेळेचं जे इलेक्शन होतं बघा, एवढं सोपं नाही आमदारकीचं इलेक्शन लढवणं, आणि ते पण इथे न लढवता दुसऱ्या भागामध्ये. पण ज्या सुर्वे साहेबांनी, ज्या ह्या ह्यांनी आपल्या ह्या सर्व मंडळींनी, देशमुख साहेब असतील, भोसले साहेब असतील किंवा ही सर्व मंडळी असेल, या लोकांनी जी साथ दिली ती साथ वाखाणण्याजोगी होती. मला काही लोकांनी सांगितलं आता कालपासून अशी परिस्थिती झालेली आहे का बाबा आता तुम्ही तुमचा तालुका सांभाळा, तर माझी हात जोडून विनंती आहे, मी 100% तालुका सांभाळीन, पण ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून जे माझ्या बरोबर राहिले त्यांना देखील मी वाऱ्यावरती सोडणार नाही, त्यांच्यासाठी देखील मला जिल्हाभर काम करावं लागेल. आणि बघा आपलं काम झालं म्हणून आपण सोडून दिलं असं होणार नाही. तर आज आता बाकी पण मंडळी आहे, या काही थोड्या थोड्या घोषणा केल्यात आणि कदाचित माझं कोणी रेकॉर्डिंग केलेलं असेल, मला काही अडचण नाही. बघा शेवटी एक मी तुम्हाला आता हे कालच्या पासून तुम्ही बॅनर बघितले असेल, आयुष्यात पहिल्यांदा मी स्टेटस ठेवला आणि तो पण पप्पांना स्मरून ठेवला. कारण का ठेवला, ठीक आहे, ज्या गोष्टी घडतात त्या घडतात. आजच्या या पेपरमध्ये पण आहे, आम्ही चालू हा पुढे वारसा, आणि त्याच्यात ठीक आहे बाकी मंडळी सोबत आहे, माझ्या मुलाचा देखील फोटो आहे, तिसरी पिढी आहे, त्याचं पण काय काय प्रॉब्लेम झाले काय नाही ते त्याच्या तोंडून ऐका, त्याचं शैक्षणिक कसं नुकसान केलं त्याच्यावरती. अरे थोड्या दिवसांपूर्वी 4 महिन्यापूर्वी, अरे तुम्हाला माझ्यावरती जे करायचं ते करा, माझ्या मुलाबाळांना पण तुम्ही जर त्यांच्यावरती कंप्लेंट करून त्यांना जर पोलीस स्टेशननी कोर्ट दाखवत असाल तर तुमच्या एवढी नीच कोण नाही, हे देखील मी आज या निमित्ताने सांगतो. जे घडेल ते बघू, मला पण माहिती आहे आज ना उद्या मला जायचं आहे. मी ज्या ज्या वेळेला कुठल्या पण मतदारसंघात श्रीवर्धनमध्ये जातो, का अगदी कुठे जातो, माझ्यासोबत दुसरा कोण नसतो, आम्ही दोघं ईश्वर आणि माझ्या पप्पांचे आशीर्वाद. त्याच्यामुळे ज्यांना जे काय करायचं ते करू दे, मी पण त्याला तयार आहे. बघू आपण काय होते ते. आज हे पुढे आपल्याला घेऊन जायचं आणि तीच आपली सर्वांची जबाबदारी आहे. मला माहिती नाही माझं आयुष्य किती आहे, पण मी जरी गेलो तरी माझा मुलगा पण ते काम करेल, हे देखील मी आज या निमित्ताने तुम्हाला सांगतो. आज आपण इथे सर्वजण जमलात, मला माहिती आहे आता येणारा काळ हा जो इलेक्शन्स आहे, ग्रामपंचायतीची इलेक्शन्स आहेत, पंचायत समिती आहेत, जिल्हा परिषद आहेत, आपल्याला सर्वांना ताकदीने लढायचं आहे. जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती, आणि ह्या वेळेला आता आप्पा कोणी काही बोललं तरी सर्वात पहिले आपण आपल्या ताकदीवर स्वबळावर लढायचं, ही देखील आज आपण सर्वांनी लक्षात ठेवा. आपली ताकद किती आहे किती नाही ते तुम्हाला पण माहिती आहे, कळेल. आणि मी फक्त इथे काही आपले ह्या सारळ ग्रामपंचायतीमधले काही मंडळी इथे उपस्थित आहे. आपल्या इथून सारळ ग्रामपंचायतीसाठी माझ्या माहितीप्रमाणे सर्वसाधारण आरक्षण काय पडलेलं आहे?
ओपन ओपन आहे, सर्वसाधारण आहे.
सर्वसाधारण आहे ना, पुरुष आहे ना सर्वसाधारण, म्हणजे कोणी उभा राहू शकतो ना.
हां, ओपन ओपन. हो हो.
तुम्ही कोणाचं काय नाव आपल्या काँग्रेस पक्षातर्फे काही डिक्लेअर वगैरे केलेलं आहे का?
नाही नाही.
तुमची कोणाची काय इच्छा आहे? जर मी काँग्रेसतर्फे एखादा माणूस उभा केला तर तुम्हाला गावकऱ्यांना चालणार आहे? चालेल नक्की?
चालेल चालेल.
तुम्हाला कोणाला इच्छा आहे? तुम्हाला कोणाला उभं राहायचं आहे? नक्की नाही राहायचं? मग मी एक नाव घोषित केलं तर चालेल तुम्हाला सर्वांना? चालेल का सर्वांना? चालेल ना? काय अडचण नाही ना? ठीक आहे. मी आज पप्पांचा मुलगा, मागची काँग्रेसची पंचायत पण आपलीच होती, जे कोण होते गेले कुठे गेले मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण आज मी पप्पांच्या वतीने आणि इथे बसलेल्यांनी सर्वांनी जे मला अधिकार दिले त्या अधिकाराद्वारे सांगतो, या ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला परत काँग्रेसचा सरपंच बसवायचा आहे. तुमच्यातला कोण समोर बसलेला इच्छुक असेल नसेल तर मी एक नाव सुचवतो, त्याला फक्त तुम्ही साथ द्यायची, बाकीची काळजी करायचं कारण नाही. तुमच्या सोबत राजाभाऊ आणि पूर्ण, आता ठीक आहे पूर्ण किंवा थोडं अर्ध कुटुंब जे काय असेल ते, पण राजाभाऊ ठाकूर हा 100% तुमच्या सोबत राहील हे आज मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही सर्वांनी साथ द्यायची. मी माझ्या वतीने अनिकेत गणेश नाईक म्हणजे काँग्रेस पक्षाचा सरपंच पदाचा उमेदवार म्हणून आज त्याला घोषित करतो. ये पुढे इकडे, आणि आपण त्याचं स्वागत करायचं आहे. आणि मूर्ख बनवलेत, पण ह्याच्यानंतर कोणी मूर्ख बनणार नाही. ठीक आहे, आम्ही पण मूर्ख बनलो त्यावेळेला, पण ह्याच्या पुढे ह्या गोष्टी घडणार नाही. आज आता बाकी मंडळी आहेत, सर्वजण बोलत असतील, त्यांना बोलू द्या, पण जे काय तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून माझ्यावरती जी जबाबदारी दिली ती 100% पार पाडण्याचा प्रयत्न करीन, एवढंच बोलतो की ते पण जिथपर्यंत जगीन तिथपर्यंत पप्पांचं नाव रोशन करत राहील, हे देखील मी या निमित्ताने सांगतो. आज आपल्याला माहिती आहे, माझा मुलगा देखील बघा, त्याचं वय नाही, 17-17.5 वर्षाचा मुलगा आहे, तो देखील माझ्यासोबत येतो. मी पण 10-12 म्हणजे अगदी लहान असल्यापासून पप्पांसोबत येत होतो, पण ज्या काही गोष्टी घडल्या किंवा ज्या घडवल्या गेल्या, ठीक आहे बघा, प्रत्येक गोष्टीला काळ वेळ ही उत्तर देतच असते आणि उत्तर देत राहील. फक्त जे डिसिजन, आता बरेच जणांनी मला विचारलं की आपण आपल्या अलिबाग तालुका काँग्रेस कमिटीची मीटिंग आहे, मग आपण तिकडे म्हातोळीमध्ये का करतोय? तर म्हातोळी हे माझं मामाचं गाव, माझे आजी आजोबा, आणि मी ह्या गावामध्ये लहान असल्यापासून येतोय.
आणि इथूनच आम्ही लहानाचे मोठे झालो. सासवणे असेल, मातोळी असेल, आमचं बालपण इथे केलं. परंतु ज्या गोष्टी घडल्या त्याच्याबद्दल मला कोणाला काय बोलायचं नाही, कोणाला काय दोष द्यायचा नाही. कालपर्यंत जे घडलं ते घडलं, पण आजपासून किंवा कालपासून जी आपली नव्याने आपण नवीन दमाने सुरुवात केली, याच्यासाठी तुम्ही सर्वजण माझ्यासोबत आहात, त्याच्यासाठी मी आपल्या सर्वांचा आभारी आहे.